हे कोणते पाने आहे? जाड आहेत. आणि हे कोणते? कोवळे पाने आहेत. कोणते हे? कोवळे. आपण त्याला आता तोडणार आहोत. हा बघा, आता कोवळे कोवळेच पानं घेतली तर मी. आपल्याकडे जास्त पानं पण आहे आणि घेते मी. कोवळे पानं घ्यायची. लहानपणीची गंमत. आणि त्या पानांना काय करायचंय? चोळायचंय हाताला. बघा, मी कसं चोळते आता. सगळ्यांनी बघा, माझ्या हातामध्ये पहिले काही होतं का?
No.
नाही होतं ना? खालीच होतात ना? हे बघा, आता कसे झाले तर हे का बरं झाले माझे रेड हात? कोणता कलर आला त्याला?
Left.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हा बघा. झाले की नाही?
Yes.
Red हात झाले आहे की नाही गंमत?
Yes.
But हे रेड का झाले हे माहिती तुम्हाला?
Yes.
Red colour हे बघा, सगळ्यांनी छोट्या मुलांनी पण बघायचंय आहे की नाही?
Yes.
हे का झालं माहिती? हे सागाच्या कोवळ्या पानांमध्ये काय असतं माहिती तुम्हाला?
Red.
टॅनिन. काय असतं?
Ten.
Tannin नावाचं कंपाऊंड असतं बघा, ज्यामुळे त्याला चोळल्यास कोणता रंग येतो?
Yes.
लालसर रंग येतो की नाही?
Left. Yes.
Tannin हे एक नैसर्गिक कंपाऊंड आहे. कोणता? नैसर्गिक कंपाऊंड.
Compound.
हे अनेक वनस्पतीमध्ये असतं बघा. सागाच्या पानांमध्ये टॅनिन नावाचं प्रमाण जरा जास्तच असतं, त्यामुळे कोणता कलर येतो?
Yes. Left.
Red colour येतो. जेव्हा आपण सागाचे पानं चोळतो तेव्हा कोणता कलर येतो?
Red.
Red. कारण कारण का? टॅनिन हवेतील ऑक्सिजनशी अभिक्रिया करतात.
Yes.
कशाशी करतात? ऑक्सिजनशी.
Oxygen.
काय करतात? अभिक्रिया करतात आणि त्याचे रूपांतर लाल रंगाच्या पदार्थामध्ये होते.
Oxygen. Badal.
कोणत्या कलरमध्ये होते मग?
Badal.
हा, याच कारणांमुळे पानांना चोळल्यास कोणता कलर येतो?
Left.
Red. आहे की नाही गंमत?
Yes.
कोणता पदार्थ त्याच्यामध्ये जास्त आहे?
Left.
Tannin.
Danny.
कोणता आहे? कोणता Compound आहे?
Danny.
टॅनिन.
Danny.
हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. ओके, चलो.
Yes.